नितेश राणे ज्या प्रकारे बोलतायत आणि ज्या प्रकारे धमक्या देतायत, त्यांना हे गृह खातं दान दिलंय का कोणी? कुठल्याही पक्षाच्या आमदाराला किंवा आणि कोणीही मोठा माणूस असू दे, त्याला पोलिसांविषयी अशा प्रकारे बोलायचा अधिकार कोणी दिलाय? फडणवीसांनी दिलाय का मुख्यमंत्र्यांनी दिलाय? पोलिसांच्या बायकांना पण फोन लावता येणार नाही म्हणजे काय बोलायचं काय? तुम्ही पोलीस स्वतःची ड्युटी स्वतः करत असतात, 8-8, 10-10, 15-15 तास रजा न घेता ते तुमचं जनतेचं काम करत असतात. तुम्ही काय त्यांना स्वतःचे घरगडी समजला का नोकर समजला? अशा प्रकारे पोलिसांच्या बद्दल बोलणं हे बिलकुल शोभणारं नाहीये. आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आमचे आहेत, अरे तुमचे आहेत तर तुमच्याकडे ठेवा. गृहमंत्री पदावर कोणीतरी निपक्षपातीपणे काम करणारा माणूस बसवा. कोणी यायचं तर राणा काय बोलतात, या योजनेचा पैसा आम्ही परत घेऊ, इकडे नितेश राणे काय बोलतात, ह्या वाचाळ वीरांना कोणी लगाम घालणार आहे की नाही? हे काय प्रकार चाललेले आहेत? पोलिसांच्या बायकांना फोन करता येणार नाही म्हणजे तुम्हाला त्यांच्या प्रायव्हेट आयुष्यामध्ये बोलण्याचा काहीही अधिकार नाहीये, खाजगी आयुष्यामध्ये, आणि तुम्हाला फोन लावणार नाही, तुमच्या बदल्या अशा ठिकाणी करून टाकू, हे काय चाललंय प्रकार? म्हणजे अशा प्रकारे पोलिसांना बोलणं आणि पुन्हा आमच्या हिंदूंच्या मुलींना, अरे तुमचे हिंदू, तुम्ही हिंदुत्वाचा ठेका तुम्हाला दिलाय कोणी? तुमचं ढोंगी हिंदुत्व आहे. आम्ही सगळे जे हिंदू धर्मीय पालन करणारे लोक आहोत ते आमच्या घरामध्ये पूजापाठ काय काय करायचं ते करतो. आमचा हिंदू धर्म आम्ही बघून घेऊ. हिंदू मुलींच्या डोळ्यात अश्रू बघवणार नाही. अरे तुला कोणीच ठेका दिलाय हिंदू धर्माचा? आणि हिंदू मुस्लिम करायचं कारण काय? काँग्रेसमध्ये असताना हे नव्हते चाळे करत आणि आता हे काय सुरू झालेलं आहे? तेव्हा हे ताबडतोब याची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे. अशा प्रकारे पुन्हा जर विधानं आले तर आम्ही महिला यांना सोडणार नाहीयेत. आम्ही यांच्या घराबाहेर जाऊन बसू आणि यांना माफी मागायला लावू. तेव्हा पोलिसांविषयी, पोलीस आणि पोलीस हे काय तुमच्या घरचे नोकर नाहीयेत, पोलीस जनतेसाठी आहेत. पोलिसांनी आणि प्रशासनाने हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे की आम्ही राजकीय पक्षांचे गुलाम नाही आहोत आणि याचा विरोध खरं तर पोलिसांनी केला पाहिजे, अशा लोकांच्या कानपटात मारून केला पाहिजे आणि ते आता करण्याची वेळ आलेली आहे. त्याच्याशिवाय यांची डोकी थाऱ्यावर येणार नाही.